दुर्योधन तळमळ तळमळ करत एका डोहात लपून बसला होता. त्याचा प्राण जात नव्हता, कारण त्याच्या डोळ्यापुढे पांडव सलत होते. सगळे मेले तरी शेवटी द्रोणाचार्याचा पुत्र अश्वत्थामा, तो विकर्ण, हे दोन तीनच वाचले होते. ते त्याच्या जवळ आले. अश्वत्थाम्याला पाहिलं की दुर्योधनानं हंबरडा फोडला, गुरुपुत्रा गुरुपुत्रा, संपलं सगळं, सगळे कौरव मेले. अश्वत्थाम्यानं सांगितलं, राजा दुर्योधन, मी मित्र आहे तुझा, अजूनही सांग तुझ्यासाठी काय करू. दुर्योधन म्हणाला, एकच कर, तू जर खरा माझा गुरुपुत्र, गुरुचा पुत्र असशील तर पाच पांडवाच्या माना कापून एकदा माझ्या पुढे टाक, मी आनंदानं प्राण सोडून देतो. पाच का पांडव काप आणि माना माझ्या पुढे आण. अश्वत्थाम्यानं पैजेचा विडा उचलला, पण त्या दिवशी जगाच्या मालकानं पाचच पांडव वेगळे केले होते. तुम्हाला महाभारतातली कथा माहिती आहे. एक भगवान द्वारकाधीश श्रीकृष्ण आणि पाच पांडव वेगळे, आणि बाकीचे सगळे जे सैन्य होतं ते एका शाळेत झोपवलं होतं. एक मोठी कार्यशाळा असती युद्ध प्रसंगातली, सगळ्यांची झोपण्याची व्यवस्था, तिथं सगळे झोपले होते. हा अश्वत्थामा आला, तिथे वटवृक्षावर एक घुबड कावळ्यांच्या छोट्या छोट्या पिलांना माना मुरगाळून मारित होतं. अश्वत्थाम्याने त्याचा मंत्र घेतला की हे मारायचे ते झोपत मारायचे. पांडवाचे द्रौपदीपासून झालेले प्रतिपांडव त्याच सैन्यात झोपलेले होते आणि त्या अंधारात कळालं नाही. या अश्वत्थाम्यानं त्या पाच प्रतिपांडवांच्या माना कापल्या आणि दुर्योधनाच्या पुढे टाकल्या. तरी तो तळमळला, अरे गाढवा, हे पांडव नाही, पांडवाचे पुत्र आहेत. तळमळून दुर्योधनाचा प्राण गेला. आणि सकाळी सगळे हाहाकार झाला, द्रौपदीचे पाचही पुत्र कापले गेले. आता ज्याच्यासाठी हा रणसंग्राम होता, ज्याच्यासाठी युद्ध होतं, तेच गेले. हाहाकार झाला. द्रौपदी केस तोडू लागली, छाती बडू लागली, गडबडा गडबडा लोळू लागली. अर्जुन पुढे आला आणि द्रौपदी जवळ प्रतिज्ञा केली, द्रौपदी अश्रुपुस, तू वीर राणी आहेस, तुझ्या पुत्राचा वैरी तुझ्या पुढे आणून उभा करतो. अर्जुनानं अश्वत्थाम्याला पकडलंच, ब्रह्मास्त्र त्यानं सोडलं, यानं सोडलं. अर्जुनाला आवरता येत होतं, त्या अश्वत्थाम्याला आवरता आलं नाही, त्याची पायलीच भरली होती. शेवटी अर्जुनानं पकडला, मानगुटीला धरला आणि द्रौपदीच्या पुढे उभा केला अश्वत्थामा आणि विचारलं, द्रौपदी बोल, गुन्हेगार तुझ्या पुढे उभा आहे, यानं तुझ्या पाच पुत्राच्या माना कापल्यात रात्री, त्याला कोणती शिक्षा देऊ?
महाराज, त्या देवीनं हंबरडा फोडला, द्रौपदीनं हंबरडा फोडला. अर्जुना, प्रिया, मी म्हणेन ती शिक्षा जर असेल ना, माझा ऐक, अश्वत्थाम्याचा प्राण घेऊ नका. काय म्हणती द्रौपदी? अगे तुझे 5 मुलं कापलेत रात्री. ऐका ना, मी ज्या 5 पुत्रांना जन्म दिला त्या 5 पुत्राची आई मी. पुत्राच्या मरणानं आई किती तळमळती हे तुम्हाला कसं कळत? माझा जीव किती तळमळतोय विस्तवावरच्या पापडासारखा. गुरु द्रोणाचार्यांना एकच पुत्र आहे, मला तरी 5 होते, गुरु द्रोणाचार्यांना एकच पुत्र होता. अश्वत्थामाची आई माझ्यासारखीच तळमळल, मला तिला तळमळताना पाहू देऊ नका, त्याला जिवंत सोडून द्या. याला म्हणतात साधू हृदय. प्रभू रामचंद्र भगवान की जय. अहिल्यानं विचार केला, मी तर भ्रष्ट झालीच, आता काय उपयोग आहे, पण इंद्र मरू नये म्हणून ओरडून त्याला सांगितलं, पांढऱ्या तोंडाच्या करू नाही ते करून बसलास, पण गौतम ऋषीच्या डोळ्यापुढे जाऊ नको, गौतमाची नजर चुकून पळून जा, बस पळून जा. हा शब्द गौतमाच्या कानावर गेला. गौतम ऋषी बाहेर उभे होते आणि तिथेच मनाचा सगळाच गोंधळ झाला. गौतम ऋषीच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. ज्या अर्थी ही इंद्राला पळून जा म्हणती त्या अर्थी सहमत आहे. अहो गौतमाचंही काय चुकलं? गौतमाने विचार केला, पळून जा म्हणती म्हणजे सहमत आहे. एवढा सांभाळ केला हजारो वर्ष आणि आज एका क्षणात नाश झाला. इंद्राला तर शाप दिलाच, इंद्राच्या अंगाला
इंद्रा पडली भोग चंद्र झाला काळा. इंद्रा पडली भोग चंद्र झाला काळा. इंद्रा पडली भग चंद्र झाला काळा. इंद्रा पडली भग चंद्र झाला काळा. काळा भजनाचा, चुकला काळा भजनाचा, चुकला काळा भजनाचा, चुकला काळा भजनाचा. इंद्रा पडली भग चंद्र झाला काळा. इंद्रा पडली भग चंद्र झाला काळा.
1000 छिद्र पडले गौतमाच्या शापानं इंद्राच्या अंगाला, त्याच्यातून रक्त पू वाहू लागला. जाऊ द्या, त्या नालायक इंद्राची कथा आपण इथंच बंद करू. पुढे अहिल्या मातेचं काय झालं आहे का? थरथर थरथर कापत अहिल्या गौतमासमोर उभी राहिली. पुढच्या क्षणात काय होईल हे तिलाच कळत नव्हतं, कारण तिला माहित होतं गौतम किती क्रोधी झाले. आता उभी राहिली, हात जोडले. तेवढ्या गौतमाला क्रोध आवरला नाही. कमंडलूतलं पाणी हातावर घेतलं आणि गौतमाच्या मुखातून शाप निघाला, दुष्टे नष्टे पापिनी चांडाळणी, इंद्राशी सहमत झालीच, घे माझा शाप, शिला भव, शीळ होऊन पडशील. त्याच वेळेला तिच्या शरीराची दिव्य अंगकांती मावळून काळीमा आली आणि शरीरातलं चैतन्य नष्ट होऊन जडत्व आलं आणि ती शीळ होऊन तिथे पडली. मी 7 दिवस त्या गावात आमच्या गुरुजींची कथा ऐकली, जयराम बाबाची. त्या गावचंच नाव काशीळ, सातारा जिल्ह्यात. अहिल्याची शीळ का झाली? आजही कृष्णा नदीच्या किनाऱ्यावर काशीळ नावाचं गाव आहे. 7 दिवस मुक्काम होता आमचा तिथे, रम्य ठिकाण. तिथे ती शीळ होऊन पडली. महाराज, आपला महाराष्ट्राचा इतिहास कृतयुगापासून आहे, कृतयुगापासून. म्हणून आपणही भाग्यवान आहेत, आपण महाराष्ट्रात जन्मलो. आपला महाराष्ट्र पौराणिक संदर्भानं परिपूर्ण आहे. पुराणातल्या कथा जुळत्या मिळत्या आहेत, त्याचे आज पुरावे दाखले. आजही ते काशीळ गाव आहे. त्या अहिल्याची शीळ होऊन पडली. विनाकारण शाप झाला. पडता पडता तिनं गौतमाला विनंती केली, प्राणनाथ, तुमची अहिल्या निरपराध आहे, पण तुमच्या क्रोधाला तुम्हाला आवरता आलं नाही. गुन्हा कोणाचा आहे? कथा कोणाची, व्यथा कोणाला आहे? गुन्हा करणारा इंद्र आहे आणि ते पाप माझ्या पदरात आलं. क्रोध आवरला नाही, पण थोड्या वेळानं गौतमानं अंतर्मुख होऊन विचार केला की माझी अहिल्या, तिचा गुन्हा नाही. आणि मग शाप दिला, प्रिये मला माफ कर, मी क्रोधानं तुला शाप दिलाय, पण आजपासून 12,000 वर्षानंतर तू तोपर्यंत शीळ होऊन पडशील, पण तुला पूर्व पुण्याईनं नामस्मरण तुझ्या मुखात कायम राहील. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम हा मंत्र अहिल्याचा आहे. 12,000 वर्ष तू त्या मंत्राचा जप कर.
आणि 12,000 वर्षानंतर मर्यादा पुरुषोत्तम दशरथ नंदन कौशल्या हृदय रत्न प्रभू श्रीराम याच मार्गाने मिथिलेला जातील विश्वामित्राच्या बरोबर, आणि त्यांच्या पायाची धूळ तुझ्यावर पडेल, तुझा उद्धार होईल. ही कथा विश्वामित्र ऋषी रामाला सांगायला लागले. कालचा प्रश्न होता, श्रोत्याचं कथेत बसणं म्हणजे सिंहावलोकन पाहिजे. सिंहावलोकन म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष सिंह जरी आपण पाहिला नसेल, पण सिंहाचा फोटो पाहिला असेल ना, सिंहाची नजर अशी असते, त्याचा एक डोळा मागं असतो आणि एक डोळा समोरूनही शत्रू येऊ शकतो आणि मागूनही येऊ शकतो. म्हणून सिंहाची नजर अशी असते. सिंह कधी असा पाहत नाही, असा पाहतो. त्याला सिंहावलोकन म्हणतात. सिंहावलोकन श्रोत्याचं असं पाहिजे की पुढे कथा कुठपर्यंत आली आणि आपण मागून कथा कुठून फुटली होती. कथा आपली काल फुटली होती की रामानं प्रश्न विचारला होता की हे अरण्य ओसाड काय, आणि त्या ओसाड अरण्याच्या निमित्तानं विश्वामित्र कथा सांगत होते. निरपराध अहिल्याला शाप झाला म्हणून तिथे पाऊस पडत नव्हता, तिथे पक्षी येत नव्हते, तिथे गवताला अंकुर नव्हते आणि तिथे दगडगोट्याच्या लाया झाल्या होत्या, झाडाच्या साली गळून पडल्या होत्या. ही कथा विश्वामित्र सांगत असताना अचानक अकस्मात प्रभूच्या पायाची धूळ त्याच शिळेवर गेली आणि अचानक चमत्कार झाला.
शिळा होती मनुष्या झाली, थोर कीर्ती वाखाणिली. शिळा होती मनुष्या झाली, थोर कीर्ती वाखाणी. अलंका दहन केली हनुमंते काचाने, लंका दहन केली हनुमंते काचाने. नाम चांगले चांगले माझे कंठी श्यामले, राम कुळ उद्धरिले, मुक्त केले राक्षसा. चांगले चांगले.
आश्चर्य घडलं.
तुका म्हणे निवे कनू रज निवे तनू रजकनू लागता. प्रभूच्या पायाचे रजकण लागले. इतकी सुंदर पहिल्यापेक्षा शेकडो पटीनं तिला सौंदर्य मिळालं आणि ती अहिल्या उभी राहिली, तिचा उद्धार झाला. ती आता प्रभूच्या पायावर पडणार, नमस्कार करणार. तेवढ्यात भगवंताच्या मुखातून शब्द निघाले. तिला पाया पडू दिलं नाही, परमात्माच तिच्या पाया पडले. आणि प्रभू श्रीराम म्हणतात, मुझे आज मेरी कौशल्या माँ मिली है. मला आज माझ्या कौशल्याची भेट झाली. कारण 12,000 वर्ष अखंड नामचिंतन माझं अजून कुणीच केलेलं नाही, एक तू केलं. म्हणून सकाळी उठल्याबरोबर पहिलं 5 पतिव्रते तिचं नाव येत आहे अहिल्या. तुका म्हणे पापे जाती संताची या जपे. अहिल्या एक संत आहे आणि तिच्या नावाचा जर जप झाला तर पाप नष्ट होतं. प्रभूच तिला कौशल्या म्हणून दर्शन घेतात. तिच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या, कंठ दाटला. माझ्या राघवा, अरे नियम सृष्टीचा असा आहे, घागरीनं मुकाट्यानं सागराकडे जावं आणि पूर्ण भरून घ्यावं. राघवा आज उलट झालंय, सागरच घागरीत आलाय. मी तुझ्याकडे आली नाही, तू माझ्याकडे आलास. गाडीनं सुडीकडे जात असतात का? सुडीनच गाडीकडे आलं पाहिजे. सुडी अमर्याद आहे आणि गाडी मर्यादित आहे. गाडीनं सुडीकडे जायला पाहिजे, भक्तानं देवाकडे जायला पाहिजे. आज आपला भक्त, आपला परमात्मा असा कनवाळू कृपाळू भक्ताला
लागी मोही लागी मोही, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई. कनवाळू कृपाळू भक्ता लागी मोही लागी मोही, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई, गजेंद्राचा धावा तुवा केला विठाई.
खर तर भक्ताचं कर्तव्य देवाकडे जाणं आहे. भक्ताचा प्रवास देवाच्या दिशेनं असावा. इथे उलट आहे महाराज. भक्ताची तयारी जर असेल ना तर देवच माझ्या विठोबाचा कैचा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु.
तोच गुरु होतो, तोच बोध देतो आणि तोच भक्ताच्या मागे पुढे उभा राहतो. तयारी भक्तानं करायची असते. अहिल्याचा उद्धार झाला. गौतमाला बोलावलं, गौतमाला तारुण्य प्रदान केलं आणि गौतम अहिल्याचा संसार सुखात सुरू झाला. आणि पुढे हजारो ऋषीमुनीच्या समागमात विश्वामित्र ऋषी बरोबर मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचा प्रवास मिथिला नगरीच्या दिशेनं सुरू झाला. आता मिथिला जवळजवळ आली. सुंदर जनक राजाचं नगर झळ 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 झळकत होतं. जानकीच्या स्वयंवराची जय्यत तयारी मिथिलेत झाली होती. प्रत्येक देशा देशातून सार्वभौम राजे, समुद्रवलयांकित राजे, मुकुटमणी राजे, सगळे राजे बोलावले. राजे, प्रधान, राजपुत्र, प्रधान पुत्र सगळ्यांना आमंत्रित केलं. खचून दरबार भरलेला होता. सीतेच्या स्वयंवराचा प्रसंग आहे आणि विश्वामित्राबरोबर प्रभू श्रीराम अयोध्येत पदार्पण झालेले. विश्वामित्र आल्याची वार्ता कळल्याबरोबर जनक राजाला आनंद झाला. तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. एक महान संत विश्वामित्र आले म्हणून जनक राजाने आपलं सिंहासन सोडून जनक राजा भेटीला आले. जनकाची आणि विश्वामित्राची भेट झाली. सज्जनो, आपल्या दृष्टीनं एक राजा आणि एक संत आहे, पण हे तत्वानं दोन्ही एक आहे. एक जरी राजा असेल आणि एक योगी असेल, तुम्हाला सांगू, एक कर्मयोगी आहे, जनक कर्मयोगी आहे आणि हे हठयोगी आहे. विश्वामित्रजी हठयोगी, अष्टांग योगाचं अनुष्ठान करून योगी पदवीवर गेलेले विश्वामित्र आहे. आणि हे कर्म करूनच, आपल्या वाट्यावर आलेलं कर्म करूनच, म्हणून जयाचे विहित ते ईश्वराचे मनोगत केलिया निभ्रांत सापडेची हो. स्वधर्म जो बापा तोच नित्य ज्ञ जाणपा वर्तता तेथ पापा संचारू नाही. आपल्या वाट्यावर आलेलं कर्म जर बिनचूक पार पडलं ना तर काही न करता परमात्माची प्राप्ती होती. हे जनक राजा या गोष्टीचे आदर्श आहे. जनक राजा कृपा, जनक राजा राज्य करून सुद्धा भक्त होते. दोन साधूची भेट झाली.
आणि दोन साधू एकमेकांच्या गळ्यात पडले. मग आपल्याला म्हणजे केशवराव मामाच्या घरी कोण प्रश्न विचारला होता, मला वाटतं बेलोरचे पाहुणे होते आपले, ते म्हणले होते महाराज महाराजांच्या कीर्तनात का बसत नाही? मला म्हणायचं होतं की तुम्ही किती कीर्तन ऐकली, पाहुण्यालाच विचारावं. कोण म्हणतं महाराज महाराजाच्या कीर्तनात बसत नाही? दोन साधू एका तत्वाचे जर असले ना महाराज, असं प्रेम असतं असं. हा, जर एका तत्वाचे नसतील तर त्याला इलाज नाही. दोघांचे तत्व जर एक असतील तर हृदय एक होत असते. हृदया हृदय एक झाले, ये हृदयचे घातले ते हृदय जायचे. आपण काय पाहतो महाराज, आळंदीत शेकडो शेकडो कीर्तनकार एका कीर्तनकाराच्या पुढे उभे बसलेले असतात. पंढरपूरच्या यात्रेत हजारो कीर्तनकार कीर्तनकाराच्या पुढे बसलेले असतात. आपलं कसं झालंय, उमरातल्या किड्यासारखं आपलं विश्व एवढंच दिसतं आपल्याला. विश्व फार मोठं आहे आणि विश्वात सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. आपली नजर वांगल्याकडे, आपली नजर चांगल्याकडे नाही. प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
दोन साधू एकत्र आले, विश्वामित्र आणि राजा जनक. मिठी पडली, विश्वामित्राची मान जनक राजाच्या मानेवर पडली, जनकाची मान विश्वामित्राच्या मानेवर पडली. हृदयाला हृदय लागलं, आनंद झाला. मिठी सुटेना, पण पुढील कार्यार्थ लक्षात आणून जनकाच्या मुलीचं लग्न होतं ना हो. राजा जनकानं डोळे उघडले आणि डोळे उघडल्याबरोबर जनकाची नजर विश्वामित्राच्या पाठीमाग उभा असलेला त्रैलोक्याचा बाप भगवान श्रीराम, सावळा सुंदर जैसा कर्दळी गाभा, चरणीची पुरे वाचे गर्जती शोभा, सावळा सुकुमार जैसा
कर्दळी गाभा, सावळा सुकुमार जैसा कर्दळी गाभा.
या घनश्याम सुंदरावर राजा जनकाची दृष्टी पडली आणि एक चमत्कार झाला सज्जनो. राजा जनकाच्या डोळ्यावरचा ताबा सुटला. सारखे अंग प्रत्यंग न्याहाळू लागले मर्यादा पुरुषोत्तमाचं. श्रीरामाकडे जनक पाहू लागले. जनकानंच प्रश्न विचारला विश्वामित्राला, मुनिवर एक मन की बात बताऊ, माझ्या मनात आलेलं सांगू तुम्हाला? हा बोले राजन, क्यों नहीं, बोलो बोलो, क्या आया दिल में? जनक राजा म्हणतात, मुनिवरा विश्वामित्रा, तुमच्या पाठीमागं उभा असलेला तुमच्या ऋषीमुनीत आलाय, पण माझ्या डोळ्याची साक्ष हा ऋषीमुनी नाही, चिन्हाना कुठला तरी राजकुमार दिसतो. आणि मी हजारो आतापर्यंत राजकुमार पाहिले असतील, माझे डोळे चोरण्याची ताकद एका राजकुमारात.
यानं माझे डोळे चोरले, यानं माझं चित्त चोरलं. कारण सावळे रुपडे,
सावळे रुपडे चोरटे चित्ताचे, सावळे रुपडे चोरटे चित्ताचे,
सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे.
उभे पंढरीचे विटेवरी, उभे पंढरीचे विटेवरी,
सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे.
चित्त चोरिले नंदाच्या नंदने,
चोरिले नंदाच्या नंदने,
तुका म्हणे येणे गरुड ध्वज, तुका म्हणे
ध्वजे
गरुड ध्वजे,
सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे, सावळे रूपडे चोरटे चित्ताचे.
चित्ताचे.
खऱ्या अर्थानं आपल्याला ती दृष्टीच नाही ज्या दृष्टीत देव बसत असतो. आपल्या दृष्टीत जग बसलेलं आहे. आपले डोळे पापी आहेत, देव बसत नाही या डोळ्यात. जे निष्पाप जनकराजासारखे डोळे आहेत ना, त्या दृष्टीत देव बसत असतो. हा, नामदेवराचं दुसरं प्रमाण आहे. डोळ्यातील बाहुली माझी विठाई
झाली,
घनानंद मूर्ती माझ्या ध्यानाशी आली. ज्याच्या डोळ्यातली बाहुली देव होतो त्याला हा सगळा संसार फिका दिसतो. आणि झालंच जगाचं दर्शन तर जग म्हणून नाही, देव म्हणूनच जग होतं. पाहे तिकडे बाप माय, हे तुकोबारांचं दर्शन आहे. पाहे तिकडे बाप माय, विठ्ठल आहे रखुमाई. सज्जनो, इतकं निर्मळ मन करा, इतके निर्मळ डोळे करा. इकडं पाहिलं की हे सगळे आपले पंढरपुरातले बाप दिसले पाहिजे आणि इकडं पाहिलं की विटेवरची माय दिसली पाहिजे रुक्मिणी. तोपर्यंत भक्ती करत राहा, तोपर्यंत नाम जपत राहा. आपल्या डोळ्यात पाप.